श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण छान अशी स्वीट डिश तयार करणार आहोत, ती म्हणजे गाजरचा halwa. गाजरचा halwa हा सर्वांनाच आवडणारा असतो आणि जर जो योग्य पद्धतीने बनवला असेल तर त्याची चवही फार अप्रतिम होत असते. सर्वात आधी Harsha Chaudhari तुमचे खानदेशी तडकामध्ये खूप खूप स्वागत करते. हे बघा, मी एक किलो गाजर घेतलेली आहे, ती छान अशी शिलून घेतलेली आहे आणि त्याचा असा छान व्यवस्थित किस करून घेतलेला आहे. तुम्ही छोट्या चाळणीने किंवा मोठ्या खिसणीने खिसून घ्यायचा. छान असा त्याचा आपण किस तयार करून घ्यायचा आणि मग halwa करायला घ्यायचा. halwa करण्यासाठी बघा साहित्य, एक वाटी भरून मी साखर घेतलेली आहे, बदाम, काजू, एक ग्लास भरून दूध आणि काळ्या मनुका आणि एक वेलची. या प्रकारे आपण सर्वात आधी कढईमध्ये तूप व्यवस्थित तापल्यानंतर आपण यात मनुका तळून घेणार आहोत. रोजच्या जेवणामध्ये गाजर हे किती आवश्यक आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे आणि आपण रोजच्या जेवणामध्ये खाणं म्हणजे प्रत्येकाला आवडत नाही किंवा जमत नाही. तुम्ही या प्रकारे halwa करून सुद्धा खाऊ शकतात. या यामुळे सुद्धा आपले विटॅमिन हे पुरेसे आपल्या शरीराला मिळत असते हलव्याद्वारे. म्हणून आपण halwa फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवला आणि स्वीट डिशसारखा आपण दोन ते तीन चमचे खात गेलो तरीसुद्धा काही हरकत नाही. halwa हा आणि सर्वांना आवडणारी अशी डिश आहे, सर्वांना आवडणारी अशी स्वीट डिश आहे. चला तर सर्वात आधी आपण आता मनुका व्यवस्थित तळून घेऊया. तेल तापलेलं आहे, सॉरी तूप तापलेलं आहे. या प्रकारे मस्त मनुका व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपण त्या काढून घेऊया. पूर्ण halwa व्यवस्थित शिजल्यानंतर आपल्याला मनुका त्यात टाकायचा आहे. त्यानंतर गॅस लहान करून आपण जो गाजराचा किस तयार केलेला आहे तो त्यात आपण टाकणार आहोत. आपण आधी हा तुपामध्ये फ्राय करायचा नाही, आपण नंतर यात तूप घालायचं. आधी तूप घातल्यास हलव्याचा रंग बद बदलतो, त्यामुळे आपल्याला जर लालसर गाजरचा halwa हवा असेल तर आपण तूप हे नंतर टाकायचं. हे बघा, यात आता मी व्यवस्थित halwa हा मिक्स करून घेणार आहे. म्हणजेच गाजराचा किस हा व्यवस्थित आपण त्यात हलवून घ्यायचा. त्यानंतर आपण यात जे दूध घात काढलेलं आहे एक ग्लास भरून ते आपण यात टाकून घ्यायचं. दुधामध्ये आपला halwa शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर साखरसुद्धा आपण यात टाकून घेणार आहोत. किस आपल्याला व्यवस्थित हा दुधामध्ये शिजवून घ्यायचा आहे. पूर्ण कोरडा होईल तोपर्यंत आपल्याला हा ठेवायचा आहे. थोडीशी एक वाफ आल्यानंतर आपण यात साखर घालणार आहोत. बघा, या प्रकारे मस्त दुधामध्ये पूर्ण गाजराचा किस हा मिक्स झालेला आहे. एक जो आपण वेलची काढलेली आहे ती सुद्धा आपण यात टाकून घ्यायची. थोडी नॉर्मली वेलचीची चव येत असते, त्यामुळे याला जास्त प्रमाणात वेलची घातल्यास चव ही बदलते, त्यामुळे आपण हलव्यामध्ये एकच वेलचीचा वापर करायचा.
हे बघा, दूधही छान शिजायला लागलं आहे आणि हलवाही छान असा शिजताना तुम्हाला दिसतो आहे. आता यात आपण थोडंसं असं जायफळ घालणार आहोत. हे बघा, जायफळ खिसणीने आपण थोडंसं खिसून घेणार आहोत. जायफळ खिसून झाल्यानंतर जे आपण वाटी बनवून साखर काढली ती सुद्धा आपण यात ॲड करूया. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या प्रकारे halwa हा अप्रतिम पद्धतीने किंवा अप्रतिम चवीने मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि खूप सोप्या पद्धतीने तुम्ही halwa बनवू शकता. बघा, या प्रकारे मस्त अशी साखरही त्यात विरघडलेली आहे. आता आपण पूर्णपणे तो कोरडा होईल तोपर्यंत कढईमध्ये व्यवस्थित शिजू देणार आहोत. जास्त वेळ लागत नाही, लवकरच गॅस थोडा आपण मोठा करायचा आणि halwa हा व्यवस्थित शिजवून घ्यायचा. बघा, या प्रकारे मस्त असा गाजराचा halwa तयार होतो आहे. पूर्ण शिजल्यानंतरच त्याला कलरही येत असतो. गाजर आणि बीट halwa मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यात मी बीट आणि गाजरचं ज्यूस बनवलं आहे आणि ज्यूस केल्यानंतर जे जो कस आणि जो कस शिल्लक असतो गाजराचा आणि बीटाचा, त्यापासून मी halwa बनवलेला आहे. तो सुद्धा फार अप्रतिम झालेला होता. तुम्ही नक्की बडा बघा तो व्हिडिओ, मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक तुम्हाला पाठवीनच. बघा, या प्रकारे मस्त असे दूधही त्यात मिक्स झालेलं आहे आणि साखरही पूर्णपणे विरघडलेली आहे आणि कलरही बघा किती सुंदर दिसतो आहे. छान असा लालसर रंग आलेला आहे हलव्याला. गाजराचा halwa म्हटला म्हणजेच आहा आहा, छान असा खमंग असा सुगंधही येतो आहे. बघा, या प्रकारे पूर्ण दूध आता मिक्स झालेला आहे. पूर्णपणे गाजराचा halwa हा कोरडा झालेला आहे. आता आपण यात थोडंसं तूप घालणार आहोत. नंतर आपण तूप घालायचं, त्यामुळे नंतर तूप घातल्यामुळे हलव्याला जी चकाकी येते ना, हा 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 क्या बात है. त्यामुळे halwa दिसायलाही फार सुंदर दिसतो आणि तूप टाकल्यामुळे त्याला जो काचसारखा रंग येतो तो छान वाटत असतो. म्हणून आपण हे तूप नंतर घालायचं. मी साधारणतः चार टेबलस्पून तूप घातलेला आहे. बघा, तुम्हालाही दिसत असेल हलव्याचा लगेचच रंग बदलला तूप घातल्यानंतर. जर तुम्ही हेच तूप आधी घातलं तर व्यवस्थित हा रंग दिसत नाही. तुम्ही जर नंतर घातलं तर बघा छान प्रकारे हा हलव्याला रंगही आलेला आहे आणि छान चकाकी आलेली आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम झालेला आहे.
बघा, थोडं तूप मी अजून घातलेलं आहे एक चमचा भरून. या प्रकारे मस्त आपला halwa तयार झालेला आहे. आता आपण पाच मिनटं हा सिम गॅसवरती थोडा हा वाफवून घेऊया, त्यामुळे halwa हा पूर्णपणे तयार होईल आणि खाण्यायोग्य होईल. तुम्हाला गरम आवडत असेल तर तुम्ही गरम खाऊ शकता किंवा फ्रीजमध्ये गार करून सुद्धा खाल्ला तरी हरकत नाही. आता बघा, आपण याला थोडंसं असं डेकोरेट करून घेऊया. मी काजू आणि बदाम हे डेकोरेटसाठी वापरलेले आहेत आणि जे आपण मनुका तळून घेतलेल्या आहेत त्या आपण थोड्याशा वरच्या बाजूने ठेवून द्यायच्या आणि केसर असेल तर तुम्ही केसर सुद्धा यात टाकू शकता.
बघा, या प्रकारे मस्त आपला गाजरचा halwa रेडी झालेला आहे, खाण्यायोग्य झालेला आहे. अप्रतिम चवीने तयार झालेला गाजराचा halwa मला कमेंटद्वारे नक्की कळवा तुम्हाला कसा वाटला. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. प्लीज माझे व्हिडिओ तुम्ही शेअर करत चला, त्यामुळे मला नवीन मैत्रिणी मिळण्यास मदत होईल आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याला सुद्धा मदत होईल. चला तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.